नमस्कार मित्र, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news Gharaneshahi Digras. मित्र, आज विजयादशमी निमित्त आणि नवरात्र उत्सव निमित्त सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज 1990मध्ये साप्ताहिक न्यूज पेपरचे ओपनिंग झाले होते. ओपनिंग येणे त्यांचा जन्म झाला होता. पहिला पहिला अंक निघाला होता 90मध्ये, 1990मध्ये विजयादशमीच्या दिवशी. त्याला आज 34 वर्षे पूर्ण झाले आणि साप्ताहिक घराणेशाही न्यूज पेपरने 25व्या वर्षामध्ये पदार्पण केले. त्यामुळे घराणेशाही न्यूज चॅनल, घराणेशाही न्यूज पेपर ते वाचकांना, ग्राहकांना, जाहिरातदारांना आणि शुभेच्छुकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आपल्या सहकार्याने घराणेशाही न्यूजपेपर 25व्या वर्षामध्ये पदार्पण करीत आहे, आजच्या दिवशी केले आहे. आणि त्याबद्दल त्या घराणेशाही न्यूज पेपरच्या माध्यमातून अनेक लोकांना न्याय दिला मित्र. भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज बुलंद केला त्या पेपरमधून. अनेक भ्रष्टाचारी आणि उघडकीस आणले. अनेक लोकांचे घरं बसवले त्या घराणेशाही पेपरनं. असा तो घराणेशाही साप्ताहिक न्यूजपेपर आज 25 वर्ष पूर्ण झालेले आहे आणि दर शनिवारी निघत असते. कोरोनापासून मग जरा आता विस्कळीत निघत आलेला आहे. कधी 8-15 दिवसानं, कधी एक महिन्यानं असा निघत आला. कोरोनाच्या पिरियडमध्ये पेपर बंद असल्यामुळे मी घराणेशाही न्यूज चॅनल काढलं मित्र. हे पण तुम्हाला कल्पना असेल. घराणेशाही न्यूज चॅनल त्याचं 18मध्ये ओपनिंग झालेलं आहे, 2018मध्ये. आणि आता पेपर आजच्या दिवशी त्याचा 25व्या वर्षात पदार्पण करत आहे घराणेशाही न्यूज पेपर. त्या त्या निमित्ताने सर्व जनतेला मी माझ्या घराणेशाही न्यूज पेपर परिवाराच्या वतीने आम जनतेला, हार्दिक नागरिकांना, शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी सर्व जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज, दिग्रस, यवतमाळ, महाराष्ट्र, इंडिया.